नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. आपल्या पोल्ट्रीमध्ये आज आपण आलेलो आहोत, पण आज पोल्ट्रीबद्दल माहिती नाही आहे. तर कोंबड्यांना मी इथे कोणत्या पद्धतीने मी मॅनेज करत असते, तर मी इथे तो व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर कोंबड्यांना मी इथे खूप सिम्पल पद्धतीने मॅनेज करते. आणि खरं सांगायचं म्हटल्यानंतर जसं की तुम्ही जर माझ्या रेग्युलर ब्लॉगमध्ये असाल तर तुम्हाला माहिती आहे की मागे माझ्या पायाचं ऑपरेशन झालं आहे आणि एकदा नाही तर दोनदा झालेलं आहे. ऑपरेशन खूप असं रिस्की नव्हतं, व्हेरिकोज वेन्सचं ऑपरेशन होतं. आणि एवढ्यामधून पण मग ऑपरेशन झाल्यानंतर मी कोंबड्यांचं कसं कसं बघते कोंबड्या, तर ते तुम्हाला मी इथे सांगणार आहे. तर इथे मी एकटीच प जी आहे ही एवढी पोल्ट्री हँडल करत असते. आणि काय होतं की कोंबड्या आहे साधारण आपल्या अडीच एक हजारापर्यंत कोंबड्या असतील आणि त्यातल्या बऱ्याचशा कोंबड्या आपण विकतो पण आहे. आणि त्याच्यामुळे नॉनव्हेजसाठी बऱ्याचशा कोंबड्या गेलेल्या आहे, कोणी पाळण्यासाठी नेलेल्या आहे. तर यातले आकडे आहेत कमी झालेले असतील आणि आता ते मोजून पण काढायचे आहेत की कोंबड्या किती आहे. बरेचसे कस्टमर आहेत लांबून. आता चिकनसाठी जे आहे तर आषाढ महिना चालू झालेला आहे, तर मटणासाठी सॉरी मटणासाठी नाही तर चिकन चिकन बनवण्यासाठी गावरान कोंबडीचं, कावेरी कोंबडीचं चिकनसाठी लांबून काल संगमनेरवरून मोठं गिऱ्हाईक आलेलं होतं. तर ते गिऱ्हाईक जे आहे त्यांना आपल्या कावेरी कोंबड्या पाहिजे आहे. रेट अजून काही फायनल झालेला नाही आहे. संध्याकाळची वेळ होती आणि पाऊस पण आलेला होता. त्यात पुढे आमचा नवीन बिझनेसचा सेटअप चालू आहे, तर तो कुठला आहे ते पण मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असते तरुण पिढीला काहीतरी करा आणि हा ह्या पद्धतीने बिझनेस तुम्ही स्टार्ट करा. तर कावेरी गावरान कोंबडीचा आम्हाला इथे तोटा अजिबात झालेला नाही आहे, उलटं आम्हाला याचा फायदाच झालेला आहे. आम्ही अजून तोट्यात नाही आहे, असं मी म्हणणार नाही आहे की आम्ही फायद्यात आहे लगेच, पण आम्ही अगदी तोट्यात नाही आहे. तर एक वर्षामध्ये माझं उत्पन्न किती झालं आहे ते आपण याच्याविषयी पुढे व्हिडिओ घेणार आहोत, कारण प्रत्येकाला कळणं खूप गरजेचं आहे की कोणत्या पद्धतीने जे आहे तर इथे इन्कम घेतला जातो कोंबड्यांचा. आणि कोंबड्यांचे जे पंख वगैरे तुम्ही बघू शकता, बऱ्याच कोंबड्यांचे पंख गळालेले आहेत. तर यावर आम्ही खूप उपचार केला आहे, पण तिथे आम्हाला रिझल्ट आलेला नाही आहे. खूप औषधं आम्ही वापरले आहे, बऱ्याच वेळा त्यांचे जे पंख आलेले आहेत आणि त्याच्यानंतर कोंबड्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळे एकमेकांचे पंख उपटण्याची जी त्यांची सवय आहे ती आहेच आहे. तर आपला नेक्स्ट प्रोजेक्ट कोणता राहणार आहे, आपला पोल्ट्री फार्मिंगबद्दलचा एक प्रोजेक्ट आहे आणि आपला आणखीन एक पैसे कमवण्याची कोणती कोणती संधी आपल्याला सोडायची नाही आहे. आपली लाईफ आहे ते ओन्ली वन टाईम आहे. या वन टाईममध्ये आपण किती काम करायचं आहे आणि कोणत्या पद्धतीने काम करायचं आहे, कारण शॉर्टकटनी पैसा मिळत नाही आहे, तर आपल्याला चांगल्या पद्धतीने पैसा कमवायचा आहे, कष्टाने पैसा कमवायचा आहे आणि त्यामुळे आपल्याला इथे काहीतरी बिझनेस करणं खूप महत्त्वाचं आहे. तर म्हणून हा उद्देश आहे तुम्हाला व्हिडिओचा. तर मी ऑपरेशन झालेलं आहे आणि मला मी जॉईंट फॅमिलीमध्ये नाही आहे, आमचे जण सगळेजण सेपरेट सेपरेट राहतात. जावा वगैरे आम्ही तिघही, तीन घरं आहेत आमचे, तीनही सेपरेट राहतात, जे ते लांब लांब राहतात आणि जसे त्याच्या जॉबला असतात. तर मी एकटीच असते इथे. आणि आपलं जर म्हटलं की सासू सासरे जे आहे तर ते त्यांनी जे आहे तर आमच्यामध्ये नाही राहते, ते दुसऱ्या मुलामध्ये राहतात आणि ते पण माझ्या घरापासून खूप लांब राहतात. आणि अशा पद्धतीने मागेच ते इथून गेलेले आहेत आणि त्याला जाऊन त्यांना जाऊन साधारण झालेले असतील तर दोन एक महिने झाले असतील. त्यानंतर माझं ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर मी एकटीने कसं मॅनेज केलं, तर मी कुठल्या गोष्टी मॅनेज वगैरे करायचं म्हटलं म्हटलं तर मी प्रत्येक गोष्ट ही माझी एकटीने आणि हिमतीने करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण जेव्हा आपल्याबरोबर आपल्या घरातले मोठी माणसं नसतात, आपण कसं मॅनेज करायचं आहे. तर मी इथे काय केलं होतं की माझं ऑपरेशन ठरलं, त्यानंतर आमच्या शेजारी दोन मुली असतात, ह्या नेहमीच यांची आई पण असते, इथे शेजारीच आलेले आहे दुसऱ्याच्या शेतामध्ये आणि त्यांनी इथेच घर वगैरे त्या मालकाने यांना बांधून दिलेलं आहे. तर मी यांच्याकडे फक्त एक तास मागितला आणि एक तासामध्ये दोघींनी मिळून अर्धा अर्धा तास असा हा घास जो आहे एक तासामध्ये पूर्ण माझ्या रोडच्या कडेने तर बांधापर्यंत हा घास मला त्या कापून देतात. आणि अशा पद्धतीने ह्या जरी नसल्या तर मी दुसरं कोणाला तरी मॅनेज करणार आहे, पण माझं पाय पाय दुखत असल्यामुळे आणि मला सगळं काही जमत नाही आहे. आणि माझ्या ह्या माझ्या ऑपरेशनच्या ज्या काळात होतं तर ते मला माझ्या फॅमिलीमधले म्हणजे आई, मावशी, बहीण ह्या सगळ्यांनी खूप सपोर्ट केला आणि त्या माझ्या घरी येऊन राहिल्यासुद्धा. अगदी मुलांना सुट्टी आहे आणि सगळ्यांना पॉसिबल होऊ शकतं, तर अशा गोष्टीमध्ये माझी बहिणीने इथे माझी मदत केलेली आहे, माझी मावशी आणि आई, तर ह्या तिघींनी पण माझी इथे खूप मदत झालेली आहे यांची मला. हॉस्पिटलमध्ये मला मावशीची तसेच घरी जर आल्यानंतर दुसऱ्या ऑपरेशनच्या वेळेस आई आलेली होती आणि मध्ये माझी बहीण पण माझ्यासाठी आली होती. तर खूप चांगल्या गोष्टी माझ्या फॅमिलीमध्ये ह्या तिघीजणी माझ्याबरोबर होत्या आणि खरं तर त्यामुळे मला जे आहे कामाचा ताण जास्त पडलेला नव्हता आणि माझे जे आहे सात आठ दिवस जे होते ऑपरेशननंतरचे खूप सोप्या पद्धतीने निघून गेले. एरवी मला खूप जास्त ताप आल्यानंतरसुद्धा माझी बहीण जर म्हटलं तर खूप लवकर आली होती माझ्यासाठी धावत. आणि हे जे सख्खे नाते असतात ना, तर ते अशा पद्धतीने असायला पाहिजे की एकमेकांसाठी एकदम येणं खूप गरजेचं आहे. तर मला हे नाते भेटलेले आहेत आणि हे नाते मला जपायची आहे. तर ह्या मुली आहेत, तर ह्या आम्ही इथे घास कापण्यासाठी इथे मी लावलेल्या आहेत आणि एक तासामध्ये जे आहे तर एकच तास मी यांच्याकडून हे काम करून घेणार आहे. आणि त्यानंतर मी हे ओझं जे आहे ह्या मुली माझ्या घरी आणून टाकतात. खूप चांगल्या मुली आहेत स्वभावाने आणि यांना माहीत नाही आहे की यांचा व्हिडिओ चालू आहे म्हणून, आणि खूप यांचे आभार मी व्यक्त करणार आहे, कारण जे काम घरातले माणसं आपले करू शकतात तर ते इथे मला बाहेरच्यांची मदत झालेली आहे. तर ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या आणि पुढे जायचं आपण. प्रत्येक गोष्टी जी आहे तर आपण काहीतरी मागचं लक्षात ठेवायचं आणि मग पुढे आपली प्रगती होणार असते. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे जे आहे तर मी हा घास कोंबड्यांना घेऊन जात आहे. ह्या मुली नसतात तर मी दुसरं कुणाला तरी लावलं असतं, पण माझ्या हाताखाली जे कोणी असेल ना तर त्यांचे मी आभारच व्यक्त करते, कारण त्यांच्यामुळेच मी आहे. आणि कामगार हे काम करत आहेत आणि ह्या ह्या मुली कामाला पण जात आहेत, त्यामुळे मी यांच्याकडनं फक्त एक तास मागितला, त्या लगेच हो म्हटल्या. तर तुम्ही बघू शकता तर पूर्ण अर्ध्या तासामध्ये ह्या त्या साईडवरून इकडंपर्यंत पूर्ण घास जो आहे माझा कापून देतात. आणि खूप मोठी पट्टी आहे माझ्या घासाची. तर याच्या अगोदर जो घास माझ्या कोंबड्यांना होता तो अगदी थोड्याच क्वालिटी क्वांटिटीमध्ये यायचा आणि आता मला कळलं की आपण स्वतः जे काम करायचं असतं ते आपणच करायचं असतं आणि त्यामुळे मी स्वतः वैयक्तिक इथे लक्ष घातलेलं आहे. मी इथे येऊन यांच्याकडे करून घेतलेलं आहे हे काम. आणि इथे आहेत माझ्याबरोबर आलेल्या शेजारच्या आमच्या सुजाता ताई आलेल्या आहेत आणि त्यांनी पलीकडनं ज्या आहेत कैऱ्या तोडून आणलेल्या आहेत. तर ह्या आमच्याच झाडाच्या कैऱ्या आहेत पलीकडच्या.
तर आता त्यांनी हे त्यांच्यासाठी आणलेले आहेत आणि मला विचारलेलं आहे त्यांनी अगोदरच की ताई आम्ही एक दोन कैऱ्या घेऊन जाऊ का, आणि मी काही नाही म्हटले नाही त्यांना. आणि ह्या मुलीलासुद्धा मी कैऱ्या दिलेल्या आहेत. तर कामाला आलेल्या ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी, म्हणजे आपण आजारी असलो आपलं काम बंद ठेवायचं नाही, तर आपण कुठल्या तरी मार्गाने आपलं काम करून घ्यायचं आहे आणि हे काम मी करत राहणार आहे. तर अशा पद्धतीने मी ह्या नसल्यानंतर दुसरं कोणीतरी ठेवणार आहे. तर माझ्या वेग वे वेळोवेळी मी माझं काम करून घेण्याचा उद्देश करणार आहे. तर मला सांगायचं एवढंच आहे, आपल्या जिद्द असली, आपल्यात मेहनत करण्याची, कष्ट करण्याची जर आपल्यामध्ये ताकद आहे तर आपण प्रत्येक गोष्ट करू शकतो आणि हिमतीने प्रत्येक गोष्ट आपल्याला करायची आहे. तर आता मी आता मी एकदम ओके झालेले आहेत. हा व्हिडिओ माझा जुना आहे, म्हणजे कमी कमी पंधरा दिवसांचा आहे. पण मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की कुठलाही काही जरी दुःख आलं किंवा काही अडचणी आल्या ना तर देव आपल्याला जरूर मार्ग देतो. चांगल्या माणसांच्या पाठीमागे देव नेहमी असतो आणि चांगल्या माणसांचं देव चांगलंच करत असतो. तर ह्या गोष्टी खूप फक्त ऐकण्यासारख्याच नाही, तर ह्या स्वतःच्या आयुष्यात घडत पण असतात. त्यामुळे वेळोवेळी आपल्यापेक्षा कमी ज्यांच्याकडे आपल्यापेक्षा कमी ज्यांची परिस्थिती आहे त्यांना मदत करत राहा. आणि अशा पद्धतीने ह्या मुली ज्या आहेत तर ह्या माझ्याकडे आल्यानंतर मी यांना तर मी या मुलींना पाहिजे ती मदत करत असते. पैसे म्हटलं तर मी त्यांना अगदी पैसेसुद्धा अगोदर म्हटलं तरी अगोदर पण देत असते आणि नंतरसुद्धा मी यांना पैसे म्हटलं तर देत असते. प्लस माझ्याकडनं ह्या नेहमी अंडी जे आहे तर ह्या उधार घेऊन जातात आणि एक्स्ट्रा मी यांना अंडी देत असते. मी नेहमी म्हणते की परिस्थितीने गरीब असल्यानंतर मी तिथे मागे पुढे बघत नाही आहे. एक वेळ माझं म्हणणं आहे की पैशावाल्याला द्यायचं नाही आहे, पण गरीबाला नक्की द्यायचं आहे. कारण पैशावाले जे असतात ना तर त्यांना आपण एक रुपयाने वाढवू द्यायचं आहे, पण जे परिस्थितीने गरीब असतात ना त्यांना उधार द्यायचं आहे आणि त्यांच्याकडून उधारी मागायची नाही आहे. आणि हा माझा हे आहे, म्हणजे मी हे माझ्या नियमात ठेवलेलं आहे. तर बऱ्याच लोकांना जे आहे तर मी कमी रेटमध्ये अंडे देत असते आणि एखादं जर मला गरीब वाटलं ना की खरंच याच्याकडे परिस्थिती असेल अशी, तर मी दोन तीन अंडे एक्स्ट्रा देत असते. ते पण त्याला पण सांगत नाही आहे आणि कुणाला सांगत नाही. तर अशाच पद्धतीने मी इथे व्हिडिओ संपवणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे की जरी आजारी असलं किंवा कुठलंही काही कारण आपल्यापुढे कुठलं संकट आलं तर घाबरायचं नाही आहे. त्याला धडकन आपण त्याला काय म्हणतो ना आपण त्याला सामोरं जायचं आहे, त्याला अजिबात संकटांना घाबरायचं नाही आहे. तर माझं ऑपरेशन झाल्यानंतर मी माझे तीन मुलं एकटीने सांभाळले आणि माझे जे मिस्टर आहेत ते सकाळी आठला जातात आणि संध्याकाळी सहा सातला सातला घरी येतात. तर मी पूर्ण पोल्ट्री एकटीने सांभाळली. खाद्य वगैरे जे आहेत त्या काळामध्ये माझ्या मुलांची मला खूप मदत झाली होती. तर प्रत्येक गोष्टी होऊन जातात आणि त्यामुळे आपण थांबायचं नाही आहे, काम करत राहायचं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर आपण पुन्हा भेटणार आहोत. आणि आपले पोल्ट्रीला एक वर्ष झालेलं आहे, तर एक वर्षात आपण किती प्रॉफिट कमवलेलं आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण एका पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत टाटा आणि बाय.